तुम्ही निश्चिंत बघा.
निघालोय.
राजा महाराजा आलेले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी चला.
जबाबदारी तुमच्या माथी आणली.
क्षमा असावी. दोघांचा संघर्ष चालू झाला. त्या संघर्षात मध्यंती शस्त्र आम्ही घातले, यालाही कारण आहे. राजांच्या लक्षात आलं नाही आपण यजमान आहोत. जरी आपलं चुकीचं नसलं तरी सुद्धा आपलं कार्य पूर्ण होण्यासाठी आपणच चुकलो ते मान्य करून कार्य पूर्ण करायला हवंय. पण राजांच्या लक्षात आलं नाही. त्यांच्या वतीनं मी आपली क्षमा मागतोय.
शाल्वराज, ज्यांच्या भूमीत आणि स्वयंवर मंडपात हा भीष्म उभा आहे, त्याच भीष्मानं चार चांगुलपणाच्या गोष्टी या काशी नरेशांना समजाविल्या, पण स्वतःच्या हट्टापुढे त्यांचं काही चाल.
हा.
तेव्हा शाल्वराज, इतरत्र नृपती भूपती यांच्या मस्तकावरचे शिरपेच आम्ही उडविले आणि पहा काशी नरेशाच्या सिंहासनाच्या पायाखाली टाकले.
हा.
तुमचा शिरपेच शाबूत राहावा म्हणून तुम्हाला भीष्म सांगतोय.
काय?
चला, इतरत्र जाता तसे तुम्ही चला.
नाही भीष्मराज, माणसाने माणसाला सहाय्य करायला हवंय, तरच त्याला माणुसकी म्हणून सांगण्याचा अधिकार आहे. आम्ही म्हणालो ना, कदाचित राजे चुकलेही असतील. आपण तर सुज्ञ आहात. आपण फार मोठ्या मनाने त्याला क्षमा नको का करायला?
राजे, माणसाचं मन हे दुसऱ्याला क्षमा करण्यासारखंच असतं.
हा.
दयेसारखा धर्म नाही, क्षमेसारखं दैवत नाही. एखाद्याने दया केली असेल तर धर्म केल्याचा भास मनुष्यपणाला होतो. क्षमा केली असेल दैवत भेटल्याचा भास होतो. पण राजकर्ता हा परमेश्वराचा अंश आणि मी राजा नव्हे, पण मी एक हस्तिनापुराचा अधिकारी आहे. या राजकर्त्या देवतेला आलेल्या पाहुण्याचा जर पाहुणचार नीट करता येत नसेल तर धिक्कार असो या राजकर्त्याच्या सिंहासनाला.
नाही राजे, हे जे कार्य चालू आहे ना, या कार्यात जर अशा प्रकारे तुम्ही विघ्न आणलं असाल तर इतरत्र जे जे राजे महाराजे आले ते भीतीने पळून गेले. उद्या या तिघांनाही तो डाग नाही का लागणार?
बरोबर आहे.
आणि म्हणून हा जर डाग लागला असेल तर तो निव्वळ तुमच्यामुळेच लागला असं उद्या जगाच्या इतिहासात ते कोरलं जाणार आहे.
हा. शाबास.
आपल्याला कितपत योग्य वाटेल?
माझ्यामुळे तीन कन्यांना डाग लागला असं तुम्ही म्हणता.
हा.
जगाच्या आसमंतात जो तो गरजून बोलेल, पण त्यापूर्वी म्हणतील भीष्म राजांपेक्षा काशी नरेश यांनी हस्तिनापूरच्या साम्राज्याला डाग लावला. मग पहिली निंदा त्यांची होणार. मग सांगा, होळी कोणाची पेटणार?
पण विश्वराज, काशी राजे हे तुमचे पाहुणे.
हो.
होय ना? मग पाहुण्यानं पाहुण्याला नको का सहाय्य करायला?
पाहुण्यानं पाहुण्याला सहाय्य करावं आणि मन धरणी करण्याच्या जागेवर कान धरणी करावी.
हा, मग तुम्ही पाहुणे
मी त्यांची कान धरणी केली, तुम्हाला काय वाईट वाटलं?
पाहुणे पाहुणे जर तुम्ही भांडू लागला तर इतरत्र राज राजेश्वरांनी काय करावं?
हा, मग तेच म्हणतोय, तुमच्या घरी जर का स्वयंवर असेल आणि तुमचे आप्त इथं सगळे सोयरे यांना तुम्ही निमंत्रण दिलं नाही तर ते का पंचपक्वान्न जेवायला येणार आहे?
हा, मुळेच नाही. हा त्याचा अर्थ नव्हे.
हा
कदाचित माणूस, आम्ही आधीच म्हणालो की माणूस हा चुकण्यासाठी आहे, चुकत नाही तो देव आणि चुकतो तो माणूस.
हा,
कदाचित राजे चुकले असतील, मी नाही म्हणत नाही,
होय ना? मग राजे जर चुकले असतील,
थोर मोठ्या मनाने तुम्ही लोक का क्षमा करायला?
जो चुकतो तो क्षमेला पात्र ठरतो.
हा,
तो चुकला होता ना, मग हस्तिनापूरच्या सिंहासनाला नतमस्तक का झाला नाही?
ते मान्यच आहे आम्हाला.
हा, मग चुकलेला क्षमेला पात्र.
राजा काशीराजा चुकला पण त्याने आपली चूक मान्य केली नाही. हा काशीराजांची निव्वळ चूकच आहे, ते आम्ही मान्य करतो.
हा
पण केवळ यांच्यासाठी, या तिघांसाठी आम्ही उभे राहिलो, त्यांना डाग लागू नये म्हणून. तेव्हा मी आमची कळकळीची आपल्याला विनंती आहे, हे तुम्ही जे काय आरंभला ते इथंच थांबवा आणि आपण चला.
हा, शाल्वराज, मला तुमच्याशी युद्ध करण्याची यावेळी इच्छा सुद्धा होत नाही, कारण तुमच्या रथाचा शिकी म्हणजे ध्वज, तो ध्वज आम्ही छेदन केला होता.
हा,
त्यावेळी तुम्हाला जीव दान दिलं.
होय, मान्य आहे आम्हाला,
दान करतो तो दाता, तुमच्या जीवाचा दातृत्ववान मी आहे. दिलेलो प्राणाचं दान इथं मारून पुन्हा घेणारा भीष्म नव्हे.
मान्य आहे आम्हाला. राजा शाल्व आपल्या ऋणात आहे म्हणूनच आतापर्यंत लीनतेनं आणि नम्रतेनं आपल्याशी बोलतोय. हे जीवन आहे ते केव्हा तुमच्यामुळेच आहे. तेव्हा हे जीवन जरी दिला तर याचा अर्थ हा नव्हे की कुणावर तरी अन्याय व्हावा.
शाल्वराज, तुम्ही जर ऐकत नसाल तर भीष्माचा नाविलाज आहे या गंगा पुत्राला शरवृष्टी तुमच्यावर करावी लागेल.
हा, मान्य आहे मला. हे जर तुमच्या अखंड शब्द असतील, राजा शाल्वाचे मान्यता आपल्याला मग प्रतिस्पर्धी म्हणून जर तुम्ही उभं राहत असाल तर राजा शाल्वाचा आपला वृथा बलगना कल्पना आपली एकांक्षान येती फळाला, येई महाकाळ ग्रासा भयाला, येई महाकाळ, येई महाकाळ, येई महाकाळ ग्रासा भयाला.
हा, मलाही मान्य आहे.
काही नाही नाही काय नाही गर्भ, काय नाही गर्भ.
आहा, दुकाडवायला उंबऱ्या सारखा, दुकाडवायला उंबऱ्या सारखा, मित्र बनव्यामध्ये गारवा सारखा, मित्र बनव्यामध्ये गारवा सारखा, दुकाडवायला उंबऱ्या सारखा, दुकाडवायला उंबऱ्या सारखा, मित्र बनव्यामध्ये गारवा सारखा. आहा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. तू मित्र तर आरशासारखा, मित्र बनव्यामध्ये गारवासारखा. आहा, आहा, आहा.